ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मध्य रेल्वेची वाहतूक लोकलचा पेंटाग्राफ तुटल्यानं विस्कळीत झाली आहे. ठाकुर्ली आणि kalyan या दोन रेल्वे स्थानकामध्ये ही घटना घडली आहे. मुंबईहून kalyanकडे जाणाऱ्या लोकलचा पेंटाग्राफ तुटलाय आणि त्यामुळे ओव्हरहेड वायर यामुळे डॅमेज झाली आहे. परिणामी मध्य रेल्वेची मुंबईहून kalyanकडे जाणारी जलद मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. या सगळ्यामुळे मात्र रेल्वेचं वेळापत्रक कोलमडून गेलंय. लांब पल्ल्याच्या गाड्यांवर देखील त्याचा परिणाम झालाय. सध्या रेल्वे प्रशासनाकडून पेंटाग्राफ तुटलेल्या लोकलला इंजन जोडून ती kalyan स्थानकात नेण्यात आली आहे. तर जलद मार्गावरील रेल्वे वाहतूक ही धीम्या मार्गावर वळवण्यात आली आहे. सध्या रेल्वे प्रशासनाकडून दुरुस्तीचं काम सुरू आहे. जवळजवळ तासभरात वाहतूक पूर्ववत होण्याची शक्यता आहे. आकाश सहाने, Swanand media, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.